यंदाचा newyear धमाका तुमच्यासाठी आम्ही खास बनवलाय भारती रिसॉर्टवर. Day picnic, night camping, adventure activities आणि धमाल मस्ती. भारती रिसॉर्ट तुमच्यासाठी घेऊन आलाय बॉनफायर स्पेशल, जिथे गप्पा, चहा आणि संगीताची मजा आहे. लाईव्ह म्युझिक आणि डीजे नाईटमध्ये तुमचं मन नाचायला भाग पाडेल तुम्हाला. नाईट कॅम्पिंगमध्ये ताऱ्यांखालचा निवांत निवास आणि मोकळा श्वास अनुभवा. ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीजमध्ये Ferris wheel, rocket ejector, zip line, ATV bike आणि आणखी बरंच काही. गाला डिनरमध्ये तुम्हाला मिळणार स्वादिष्ट व्हेजचा आस्वाद. आ हा हा हा. आणि डेझर्ट्सची मेजवानीही तुम्हाला इथेच मिळेल. 2025चं स्वागत करूया एका वेगळ्या अंदाजात, मित्रांसोबत, कुटुंबियांसोबत भारती रिसॉर्टवर. चला तर मग या नव्या वर्षाचा शानदार अनुभव घेण्यासाठी भारती रिसॉर्टला भेट द्या आणि धमाल करा. बुकिंगसाठी संपर्क करा 7570909090.